नमस्कार मित्रांनो, आजच्या अद्भुत व्हिडिओमध्ये आपण IMC Infectocear सिरपबद्दल जाणून घेऊया. IMC Infectocear sirup हे आयुर्वेदिक औषध आहे जे संक्रमणाशी लढा देण्यासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी डिझाईन केले आहे. मंजिष्ठ अर्क, गडूची अर्क, तुलसी अर्क आणि गुगुल यांचा वापर त्याच्या उत्पन्नासाठी केला आहे. हे सामान्यतः विविध जीवाणू आणि विषाणूजन्य संक्रमणापासून बचाव करण्यासाठी आणि शरीराच्या नैसर्गिक संरक्षणास वाढवून संपूर्ण आरोग्यास समर्थन देण्यासाठी वापरले जाते. तर मग आता जाणून घेऊया IMC Infectocear सिरप वापरण्याचे 10 आश्चर्यकारक फायदे. एक, रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते. IMC Infectocear सिरप शरीराची नैसर्गिक संरक्षण यंत्रणा मजबूत करते, ज्यामुळे शरीराला संक्रमणासाठी अधिक लवचिक बनते. 2, संक्रमणाशी लढा. IMC Infectocear सिरप हे विविध जीवाणू आणि विषाणूजन्य संक्रमणाविरुद्ध अधिक प्रभावी आहे, त्यांची तीव्रता आणि कालावधी कमी करण्यास मदत करते. 3, श्वसनाच्या समस्यापासून आराम. IMC Infectocear सिरप सर्दी, खोकला आणि फ्लू तसेच श्वसन संक्रमणाची लक्षणे कमी करण्यास मदत करते. 4, दाहक विरोधी गुणधर्म. IMC Infectocear सिरप जळजळ कमी करते, ज्यामुळे वेदना आणि सूज यासारख्या संबंधित लक्षणापासून आराम मिळतो. 5, शरीर डिटॉक्स करते. IMC Infectocear सिरप शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकून संपूर्ण आरोग्याला प्रोत्साहन देते. 6, अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध. IMC Infectocear सिरपमध्ये शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीराला ऑक्सिडेटिव्ह ताण आणि मुक्त रेडिकलच्या नुकसानापासून वाचवतात. 7, पचन सुधारते. IMC Infectocear सिरप पचन आरोग्यास समर्थन देते, जे मजबूत रोगप्रतिकार शक्ती राखण्यासाठी महत्त्वाचे आहे. 8, ऊर्जेची पातळी वाढवते. IMC Infectocear सिरप एकूण चैतन्य आणि ऊर्जा वाढवते, ज्यामुळे तुम्ही अधिक सक्रिय राहता आणि थकवा कमी जाणवतो. 9, त्वचेच्या आरोग्यास समर्थन देते. IMC Infectocear सिरप त्याच्या डिटॉक्सिफाईंग आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे स्वच्छ आणि निरोगी त्वचा राखण्यास मदत करते. 10, नैसर्गिक आणि सुरक्षित. IMC Infectocear सिरप हे आयुर्वेदिक औषधी वनस्पतीपासून बनवलेले आहे, ज्याचे दुष्परिणाम नाही, जे पारंपरिक औषधांना सुरक्षित पर्याय प्रदान करते. या फायद्यांमुळे IMC Infectocear सिरप हे आरोग्यसेवेत खूप मौल्यवान आहे, विशेषतः ज्यांना त्याची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करायची आहे आणि नैसर्गिक पद्धतीने संसर्गाशी लढायचे आहे त्यांच्यासाठी हे फायदेशीर आहे. स्वदेशी वापरा, देश वाचवा. आयुर्वेद स्वीकारा, निरोगी जीवन जगा. IMC आयुर्वेदाची खाण, मिळेल दीर्घायुष्याचे दान. IMC या आणि आरोग्य व पैसा दोन्ही कमवा.
कमवा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबा. धन्यवाद,
धन्यवाद,
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.